श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 11 जून. आजचे बोधवचन. आपण करतो त्याच गोष्टी आसक्ती सोडून करणे याचे नाव परमार्थ. श्रीराम. प्रपंचात जीव जन्म घेतो. जन्म आणि मृत्यू यामधील कालावधी म्हणजे जीवन. मी जीव आहे या कल्पनेत प्रपंच आहे. मी जीव आहे हे माया निर्मित अज्ञान आहे. हे अज्ञान जाऊन मी शिव आहे असे ज्ञान होणे म्हणजे परमार्थ. अज्ञानाचा नाश करून ज्ञानप्राप्तीचा अधिकार आणि सामर्थ्य फक्त मानवालाच आहे. भगवंताशिवाय अन्य कोणतीही गोष्ट जीवनात श्रेष्ठ नाही हे ज्ञान मानवच मिळवू शकतो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, मत्तः परतरम ज्ञानत किंचित अस्ति. माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे काही नाही. भगवंताचे ज्ञान मिळवणे हे जीवनातील सर्वश्रेष्ठ ध्येय होय आणि हे ध्येय साध्य करण्यासाठी मानवी देह हे सर्वश्रेष्ठ साधन आहे. भगवंत प्राप्तीसाठी अडचण अशी की हा भगवंत आहे कसा, सगुण आहे की निर्गुण? भगवंताने अर्जुनाला विश्वरूप दर्शन घडवले. त्या रूपाने अर्जुन भयभीत झाला. खरं म्हणजे भगवंताने अर्जुनाला फक्त रौद्र रूपाचेच दर्शन घडवले, कारण मी मारणारा आणि कौरव मरणारे हा अहंकारजनित मोह अर्जुनाला झाला होता. तो नाहीसा करण्यासाठी हे संहारक तेवढेच रूप श्रीकृष्णाने धारण करून त्याला दाखवले. सृजन आणि पालन हे आणखी दोन भाग त्या विश्वरूपाचेच आहेत. भगवंत निराकार आणि निर्गुणच आहे. या सगुण रूपाचे ज्ञान ज्या भक्ताला होते तो सर्वश्रेष्ठ ज्ञानी भक्त होय. अशा निराकार भगवंताचे ज्ञान कुणाला होते? भगवंत सांगतात, माझे रूप वेदाध्ययन, तप, दान किंवा यज्ञाने पाहता येणार नाही. भक्त्या तू अनन्यया शक्य अहमेवा विधोर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परम तप. केवळ अनन्य भक्तीनेच भगवंत जाणणे शक्य आहे. म्हणून मत्कर्मकृत मत्परमो मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. मत्परायण, माझा भक्त, अनासक्त, जगन्मित्र आणि फक्त माझ्यासाठी सर्व कर्मे करणारा मला जाणतो. अज्ञानी प्रापंचिक काय आणि ज्ञानी भक्त काय, देहाने एकाच प्रकारची कर्मे करताना दिसतात. निद्रा, जागृती, खाणे, पिणे, चालणे, बोलणे, रागावणे, प्रेम करणे इत्यादी कर्मे दोघांची सारखीच असतात. त्याच त्या गोष्टी रात्रंदिवस दोघेही करतात. पण प्रापंचिकाची कर्मे देहबुद्धीतून किंवा आसक्तीतून घडतात, तर ज्ञानी भक्त त्याच गोष्टी आसक्ती सोडून करतो. त्याची अनासक्त कर्मे परमार्थ रूप होतात. अशी अनासक्त कर्मे प्रपंचात राहूनही करता येतात. प्रपंच सोडून वनात राहून निराकार भगवंताचे ज्ञान करण्याची जरूर नाही. योग हा कष्टसाध्य मार्ग आहे. माऊली म्हणते, वाचुनी योगाचीने बळे अधिक काही मिळे, ऐसे नाही आगळे कष्टची वाया. भगवान म्हणतात, क्लेशोधिकरः तेषाम अव्यक्तासक्त चेतसाम. अव्यक्त उपासकास क्लेशच अधिक आहेत. त्यापेक्षा राम करता हे अनुसंधान ठेवून सुखाने प्रपंच करावा, आसक्ती सोडून प्रपंच करावा. सुख दुःख, हानी लाभ, मानापमान, निंदास्तुती या सर्व गोष्टी रामाच्या इच्छेने घडतात, त्यातच माझे कल्याण आहे असा विश्वास असावा. असे केल्याने प्रपंचच परमार्थरूप होईल. जीवाला शिवोहमची अनुभूती येईल. माऊली म्हणते, कर्मेंद्रिय सुखे कर्मे करीती अशेखे, जे का वर्णन विशेखे भागा आली.
विधी ते पाळीत निषेधा ते गाळीत मज देऊनी जाळीत कर्मफळे. यया परिपाही अर्जुना माझे ठाई संन्यासुनी नाही करीती कर्मे. आणि कही जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव तया मी वाचुनी धाव अनैतिक नाही. ऐसे जे मत्पर उपासिती निरंतर ध्यान मिशे घर माझे झाले. जयाची आवडी केली मजसी कुळवाडी भोग मोक्ष बापुडी त्यजिली कुळे. ऐसे अनन्य योगे विकिले जीवे मने आंगे तयाचे काही काही एक सांगे जे सर्व मी करी. म्हणून ईश्वरार्पण बुद्धीने कर्तव्य तत्परतेने प्रपंच करावा. प्रपंचातील त्याच त्या गोष्टी आसक्ती सोडून करणे याचे नाव परमार्थ. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.